तुमच्यासाठी पूर्ण भर गच्च कांदा टाकला भरून. हे बघा सगळे आपले मित्र आले तिकडे आणि इकडे सुद्धा टेंट वगैरे घेऊन आलेत. लास्ट टाइमला आम्ही सर्व गेलेलो, अक्षय आहे तिकडे, राज आणि हा नवीन आपला मुंबईतून खास पाहुणा आला युवराज. त्या दुसरा एक येणार होता आणि आपला इकडे बघ ना बाबा,
अरे अडाचे ब्लॉगर.
फेस टू फेस लॉगिंग करतोय.
अरे ह्याचे मोजे दाखवा ना, मोजे. एक काळा एक निळा.
अरे मीच आता बघितलं.
कलर कलर
अबे तुका ना ही एक्साइटमेंट आहे म्हणून.
ही घरी एक्सपेंड हा निळा निकालायची.
अरे ह्याला बोलतात ही बघा एक्साइटमेंटच्या नादामध्ये.
चाललोय ट्रॅकिंगला डोंगरावरती आणि इकडे बघू शकता खास या सर्वांनी केक आणलाय आणि प्रियाचाच बर्थडे होता आणि आम्ही आज रात्री जाणार डोंगरावरती म्हणून आताच बर्थडे सेलिब्रेशन करून घेतोय.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you.
Hello
वहिनीना भरवा.
Hello hello.
Thank you आणल्याबद्दल सर्वांना.
Okay okay.
Taste बघा कशी आहे.
बर्थडे सेलिब्रेशन झाले आणि आम्ही चाललोय आता बाहेर वरती वरच्या साड्यावर ट्रॅकिंगला. अर्धा केक झालाय खाऊन खाऊन, आता थोडासा बाकी ठेवतो. हे बघा हे चिल्लपाट, या लवकर. थांब थांब, इकडे इकडे, मी तुला भरवलंय, सोडणार नाही. सर्व खायचं.
Content बघ लगेच घेतात ते बघ.
तो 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 उभा बघ, उभा बघ.
इकडे तांदूळ घेतलाय, हे दोन टोप, बाकी सर्व काय साहित्य, तेल मसाला वगैरे घेतलाय. सर्व बॅग वगैरे करून घेऊन तयार आहे तिकडे सर्व. बाय अक्षय बाय. लास्ट टाइमचं आपल्या मुंग्यांचं सांगायचं वाकरेला सांगून टाका एकदाच. हा मी मुंग्यावरती अडकलंय.
ते मुंग्यावर अडकले.
म्हणजे आपण चालले खालच्या साईडवरती. चला बघा आपण सर्वजण चालले, पाठची मंडळी सर्व असणार आपल्याबरोबर. तिकडे कमलाकर वगैरे नाऱ्या वगैरे आहे इकडे. रात्र आपली तिकडे असणार आहे. हे सर्व निघालेत. अजून कोण बाकी आहे? अजून एक राहिला. राज कुठे राहिला? राज कमलाकर पाटील राहिला. फुल धमाल येणार वरती, कारण का आम्ही लास्ट टाइमला गेलो होतो. त्याच्यानंतर माझा हा व्हिडिओ असणार आहे आणि हा नाईट व्हिडिओ असणार आहे. तिकडे नाईट स्टे असणार आपल्या तिकडे. पुढे खूप मंडळी आहेत. आम्ही 7 ते 8 जण चाललोय तिकडे. असा आपला गावचा नजारा.
संध्याकाळचे वाजले बरोबर 5:30 वाजले असतील ना,
बरोबर 5:30,
बरोबर 5:30.
5:34.
आणि बरोबर आम्हाला पाऊण तास तरी लागणार वरती जायला. तो पण सूर्य अस्ताला गेलेला असेल. वरती जाऊन आपल्या सर्व तयारी करायची. आपल्यावरती खालच्या साईडला जायचं आहे, पूर्ण तयारीसुद्धा करायची आहे, जेवण वरती बनवायचं आहे, टेंट लावायचं आहे, सर्व तयारी करायची आहे, लाकडं जमा करायची आहेत, सर्व तयारी करायची आहे. आणि आम्ही आता चाललो आहे 5:30ला, खूप लवकर जावं लागणार आहे. चाललो वरती डोंगर चढत, डोंगर भरपूर आपले वजन पण आहे. हा सर्व घेऊन चाललाय, पाठीमागे आहे. त्यांनी 5 लिटरचं पाणी घेतलं आहे, पाणी भेटेल की नाही म्हणून त्यांनी पाणी घेतलं आहे. लास्ट टाइमला गेलो तेवढंच पाणी तर होता, पण आता सर्व घेत मी चाललोय वरती. बघा रानामध्ये आलोय, काहीतरी मिळालं रानातलं एकदम सुंदर दिसणारा एका मोर पक्षाचा पीस. मोर पक्षी काळू पळत आलाय. अंधार झालाय पूर्ण. अर्धी मंडळी आपली पुढे आहे आणि आपण मध्ये आहोत बरोबर. पुढे आहेत कमलाकर आणि नरेंद्र. चला, मला वाटतं गेले ते वरच्या खालच्या साड्यावरती. तेव्हा झाला तर जवळच आला आपला खालचा sada. हे बघा पूर्ण काटे आहेत आणि बघू शकता ही दगड आली म्हणजे आपण आलो खालच्या सडाच्या, म्हणजे आपण आलो खालच्या सड्याच्या धारेला. फायनली पोहोचलो खालच्या सड्यावरती. बघा आम्ही तिघेच आलो, इकडे कमलाकर आहे आणि नर्या भाई, दोन लोकांनी भरपूर वजन आणलं आहे. हे 5 लिटरचा can, Kamalakar हे 5 लिटरचा can, Thums Up बिम्पस थम्सअप, इकडे चटाई आणि बाकीचे सर्वजण पाठीमागे आहेत. आपण थोडा आराम करूया. काय मग घामटा निघाला? हा काय काय आणलास तू?
बाटल भांडी.
हे पिशवी पूर्ण भांडी वगैरे आणलेत, कारण का आम्ही वरती इकडे जेवण बनवणार आहोत. मग त्यासाठी इकडे हा 5 लिटरचा पाणी, 5 लिटरचा कॅन, अजून 5 लिटर खाली आहे. टोटल 15 लिटर पाणी आणलं आहे. अजून एक जण पाणी आणतोय. असं 15-20 लिटर पाणी आहे. कमी पडलं तर शोधू आता इकडे डोंगराला कुठे आहे काय. व तिकडं मस्त की सूर्य लाल लाल वाटे. राज आलाय भाई, दुसरा आला. 1 2 3
पूर्ण करून आलोय आता आपण
पूर्ण सपाटाला आलोय आता.
कपाटाला आलोय.
इकडे या मेन माणसाने.
अजून एक पिल्लर आला आपला. सबस्क्राईब करा. आणि भाई आला आपला. आणि घंटी पण वाजवा, सोडू नका. हे बघा किती घंटे घेऊन आला, घंटी वाजून दमले सर्वजण. अजून भाई आमचं एक मेन पॉईंट, शेर का बच्चा नाही, शेर बाकी सब बच्चे लोग आगे आगे. महागुरु बा, महागुरु तो किधर आ नहीं आ रे यार. कसं वाटलं संध्याकाळचं? पण त्या दिवशी काय वाटलं नाही ना, आज भारी वाटलं ना. वजा
अरे ओझ आहे.
अर्धा किलो वजन आहे आतमध्ये बॅगेत, तर काय लवकर कमी करायला पाहिजे वजन.
आहे त्या दिवशी. अजून काय बनवूया?
तर खाऊया.
हा अजून आणि बसूया.
आणि बसूया.
मने ना हे दादा माने कुठं आहे?
हे बघा आपले सर्व भाई मित्र इकडे सर्व गेलेत बघा. आपण लास्ट टाइमला तिथे ड्रोन उडवला होता, तिथेच जायचं ठरवत आहेत. आणि हे जो हा पर्या दिसतोय ना, ह्या पर्याने आपण खाली गेलो होतो. हा समोरचा पर्या. हा बघ वाघ आला. ए हा काय नाही आलं म्हणून तो धावत आला. बरोबर आम्ही अर्धा तास वरती आलोय. आणि बघा इकडे सर्व आमचं साहित्य आहे. हा सर्व इकडे चटई वगैरे असं प्रत्येकाच्या बॅगा पडल्या, ते टोप आणि टेंट आहे तिकडे. आम्ही सर्व ठरवतो इथे टेंट लावायचा, तिथे एक टेंट लावायचा. बघू आता तिकडे राज ट्रेनची तयारी करतोय. पहिल्यांदा तिकडे साड्यावरती राहायला आलोय. लहानाचं मोठं झालं, इकडे कधीच राहायला आलो नव्हतो. आणि ह्यांच्यामुळे पहिल्यांदा इकडे राहायला आलोय.
हे मुंबईच्या कोण येतात काय ते त्यांच्यावर.
हे मुंबईचे कोण कार्ड येते त्यांच्यावर राहायला आलोय.
आम्ही मुंबईवाले नाही आहोत.
आम्ही मुंबईला नाही, पण ठीक आहे, खूप मजा येणार आहे रात्री. बघूया रात्री काय काय घडतंय ते. आता मी पहिल्यांदा जेवण बनवतो, त्याच्या अगोदर पहिल्यांदा टेंट लावून घेतो इकडे. अक्षय टेंट कशा प्रकारे लावतोय. हा एक टेंट आहे, तिथे एक टेंट लावायचा आहे. आपण म्हटलं 4 टेंट आणलेत ना, 4 टेंट आहेत, 2 स्लीपिंग बॅग.
हो, 4 टेंट.
रात्री कोण झोपतो कोण टेंटमध्ये जातो बघू. अक्षय एक नंबरला झोपेल, नंतर मी लास्ट खालून हे वरती यायला.
वजन
पण तुला कसं वाटलं?
अरे मजा आली, पण आज वजन जास्त होतं ना बॅगेत,
मजा आली? हा.
कंटिन्यू सगळं
त्यामुळे थोडं.
आणि इकडे राज आणि अक्षय दोघे टेंटची असेंब्ली करतायत. पहिल्यांदाच आलोय मंडणगड आले म्हणजे पहिल्यांदा तुम्ही असे नाईट हे करताय की अगोदर स्टे केलेला कुठे मंडणगडमध्ये?
आधी नाही, मंडणगडमध्ये नाही,
माझ्यासाठी मंडणगड मधला पहिला.
नाही ना,
अक्षय ऑलरेडी याच्यापूर्वी बरेच केलं नाही, माझा पण पहिलाच आहे.
आयुष्यात
आमचं पण पहिलाच आहे. आम्ही फक्त कमल्या कुठे जायचो? नाही नाही, खनावट्याजवळ टोळ्या असतात. आम्ही गुरं बैल घेऊन रानाच्या बाहेर जायचो काटवाळ्याशी, त्यावेळेस बाहेर जायचो.
हे निघाले.
अरे म्हणून पकड म्हटलं ना.
आणि आता पहिल्यांदा वरच्या साड्यावरती आलो. हे पहिल्यांदा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव असेल, पहिल्यांदाच मोठा अनुभव असेल.
काठी अशी टाकायला.
दिले रे.
त्या साईडून बस, तिकडे बस असं.
संध्याकाळ झाले. तिकडे बघा टोप वगैरे ठेवायचा मी प्लॅन करतोय, चुला केलाय. आणि इकडे आलो आम्ही आता फाट्या ना, फाटी पण पाहिजे आपल्या इंधनासाठी, म्हणून भात शिजवायचा ते फाटी काढून घेतोय कमलाकर. ही सुकं लाकडं घेतोय म्हणजे लवकर फटाफट पेटतील. अजून आपल्या पाण्यासाठी पण जायचं आहे. हे बघा ही सुकं लाकड्यात घेऊन जातो. कमल्या काढायचा प्रयत्न करतोय. इकडे पाटी काढतोय. लाकडं सुद्धा भेटली, काढायला सुरुवात केली आम्ही इकडे. मग इथे टेंट लावून झालाय. मग अशी असेंब्ली करत होतो, मस्तपैकी वरती उचललाय. ह्या टेंटमध्ये आपण किती जण अक्षय झोपू शकतो?
चार माणसं आरामात,
4 माणसं आरामात. आम्ही आहोत 8 जण. 8 जण ना, 1 2 3 4 8, 8 जण.
5 आणि 3 8.
आमच्याकडे टेंट आहेत 4, 2 स्लीपिंग बॅग.
प्रत्येकाला एक एक.
अरे मस्त जोडी जोडी भारी.
सकाळी कोण कसं येतं बघ.
चला इकडे बघा, इकडे टेंट लागतायत. खूप जोराचं काम चालू. इकडे टेंट, इकडे आपली जेवणाची तयारी, इकडे फाट्यांची तयारी, सर्व काय चाललंय इकडे. बघा इथं हे तांदूळ धुवायचं काम चालू आहे. मी तांदूळ धुवून घेतोय. चला बघा इकडे भातामध्ये पाणी ठेवलं आहे. अरे जास्त ठेवला आज मेल्या, पाणी कमी आहे आणि तू एवढा पाणी ठेव. नाही नाही नाही, लय ठेवलं, त्यात काढ पाणी.
मग काय कचरा पडला मग.
बघा इथे भाताला पाणी वगैरे ठेवून घेतलाय. इकडे 2 चुले एवढे जवळ जवळ नाही, थोडं लांब कर. इथे हा एक चुला इथे आहे आणि 2 चुले. एका चुल्यात भात ठेवून घेतो. फाटी वगैरे तिकडे आणल्यात. आणि कमलाकर आता मस्त पेटवा. आणि थोडासा आपल्या पाणी पण लागणार आहे.
चला तर आता मस्तपैकी आग लावतोय.
आणि पाणी पण पाण्याच्या शोधात आता मन्या जाणार आहे, नाऱ्या जाणार आहे. बॅटरी घेऊन जा जाते वेळे, अंधार झालाय. आग लावले कमळ्याने. चला पेटली, विस्त पेटली. आता आपल्या जेवणाला सुरुवात. इथं भात झाला तयार, म्हणजे पाणी पण टाकून झालाय. आणि तिकडे आग लागले. इकडे टेंटचं काम चालू आहे. सूर्यास्त पण तिकडे झालाय. आता आमचा अस्त होतो इकडे रात्रीचा. टेंट कंप्लीट झाले लावून. दुसऱ्या टेंटची तयारी इकडे आहे. आणि टेंट म्हणजे झोपायची मजा अगोदरच घेते. 1 2 किती माणसं झोपतील?
अरे चार लोक आरामात.
4 मार्क आरामात. हा
इथं दगड आहे खाली, काढायला लागणार.
ते काढायला लागेल, हात घालून काढ. हे बघा अगोदर अक्षय आतमध्ये जाऊन मजा घेतोय झोपायची.
झोपायची मजा नाही घेत आहे, बघतोय दगडी कुठे काय लागतायत ते.
हा मग ट्रायल घेतोय, ट्रायल घेतोय.
ट्रायल घेतो.
वाकडे तिकडे कसं काय झालं?
ठीक आहे, इकडे झालंय.
कसं काय बाहेर आला?
आणि इकडे एक टेंट, जेवण पण शिजायला टाकलं, इकडे भात शिजायला टाकलं. आणि इकडे बघू शकता चिकनची तयारी पण केली, पण शेवटीला मीठच नाही आणलं. मीठ आणायला चाललोय आता दुसऱ्या गावामध्ये. चला खतरनाक प्लॅन. फायनली मित्र पनली गावात आलोय आम्ही पाण्याचा ड्रम घ्यायला अजयच्या घरी. बाबू अभ्यास की ऑनलाईन अभ्यास आहे की पाप काय सरांनी पाठवलेला आहे?
नाही, सर्च मारलं.
सर्च मारलेला.
किती लिटर पाणी आहे
आता जाईल 20.
आता आमच्याकडे? अजून तिकडे 5 तर 10 लिटर पाणी असणार आहे.
20 लिटर घेऊन जाणार ना आता.
तिकडे 20 लिटर, 5 लिटर तिकडे नाही, 10 लिटर इथून 10 लिटर, 20 लिटर पाण्यात घेऊन जाऊ.
10 लिटर आहे ना.
आणि 20 लिटर पाण्यामध्ये आम्ही अजून 8 जण. मित्रांनो हा 5 लिटर इकडे मन्याकडे 5 लिटर आणि पुढे आहे टोटल 10 लिटर. असं आमच्याकडे टोटल 10 लिटर पाणी आहे, टोटल 20 लिटर पाणी आहे. आणि आता मी चाललोय आणि मागाशीच माहिती मिळाली की इथे पुढे वाघ गेलाय आणि आम्ही त्याच रस्त्याने आलोय.
हे झाले हालत खराब.
खतरनाक. आता रस्ता मिळाला, रस्त्याने जाऊ बरोबर. इकडे आता आम्ही 15 लिटर कुठे 20 आहे, कुठे गेला कॅन्ट?
अहो, इकडे ठेवला.
हा हे 15 लिटर आणि हा एक टोटल 20 लिटर पाणी आणला. आणि आमची पूर्ण अक्षरशः उदास झाली. हायला इकडे बघा भाताचे वाटे काढून ठेवलेत. हा काय मग हेच करा ना मोठ्याचं, त्यात काय
कनेक्शन ठेवू आपल्या ट्रेन मध्ये
ह्याच्यात थोडं सुकट टाईप करतो.
असं आहे का? 2 करायचा प्लॅन आहे.
वैभव दादांकडे, अक्षयकडे पण आहे.
हा हा बा इकडे
अक्षयच्या बागेत असेल बघ.
सुका करायचा आणि ओल्यासाठी तिकडे रस्ता बनायचा असा प्लॅन चाललाय. तिकडे सर्व भात काढून ठेवलाय.
तिकडेच नेऊन ठेवला असतास तर
सावकाश, मॅटर झाला मॅटर.
चिखलाचा टोप उलटला.
मॅटर हार्ड आहे.
अक्षयदाला फुल भाई आहे.
बस बस परफेक्ट.
नाही अजून थोडा साईडला.
आणि आजचा कुकिंग आहेत आमचे अक्षय भाई. इकडे सुका, तिकडे ओला कुकरी.
आमच्या आजचे कुकरी.
आणि बघा इकडे नाईट साठी इकडे हा इकडे मी ना काय नव्हतो इथे.
हा भाई बोला.
हा इथे एक टेंट,
टेंट नंबर 1.
2 3च लावलेत का रे? 3 असे टेंट लावून झालेत आपल्या इथे. आणि आपल्याला इकडे बघा कांदा कटिंग चाललंय इकडे कमल्याची. कमला भाव वास, कमल्याची कटिंग चालली इकडे. आणि भाईची आमच्या कुकरीने इकडे चिकन मध्ये मसाला वगैरे टाकून मस्त पैकी मिक्स करतोय.
ते हा ना तुला
रे बाय म्हण्या एकदम सुका आहे. चला झाकून ठेवलंय. इकडे कांदा कटाई काय कच
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
आणि मजाक नाही मजाक. इकडे कांद्याचा ढीग लावून टाकलाय सालांचा. एवढे भाईने एकट्याने सोलून काढले. एकदम सीवळी बघा, एकदम पद्धतशीर एकदम. फटाफट फटाफट कांदे सोलून होतात. आणि आमची यार कापायची घाई झाले.
अरे थांब, पायाकडे नको मारू.
का आता
इकडे पण कांद्याचा ढीग तयार झाला इकडे.
आपल्याकडे पण हो एवढे बस झाले.
अक्षयने पण ढीग काढला
ते काय ह्याने दिला नाही ते का?
आणि एक नंबर आणखी काहीतरी एक्स्ट्रा करून देतोय शॉर्टकट.
अरे भाई एक नंबर विराज, तू एकटाच रे.
खूप आहे, उगाच नाही.
उगाच नाही. कुठून आले? Dubai cook,
Saudi
Dubai return, Saudi return,
Saudi return cook, काहीतरी एक्स्ट्रा.
Dubai return, Saudi return, जिकडे जातो तिकडे त्याला
हे बघा
तिकडून रिटर्न.
पाठवतो.
पण
त्याला काय ठेवत नाही तिकडे काय.
ते काय तेच राहत नाहीत, मी काय करू?
ते ठेवत नाही की हे राहत नाही,
तर पाठवतो त्याला.
मरतात ते जाऊन.
आज जिथे जातो तो कसा रिटर्न वाटतो.
म्हणजे ते लोक मरतात, हे लोक. दोन चुले इकडे, सुका सुका चिकन, तिकडे ओला चिकन.
तो घेऊन ये, घेऊन ये, चल.
आणि इकडं काळ्या चिकन.
इकडे सुकाच आहे ना आपला अक्षयभाई एकदम काहीतरी बनवतोय. आणि इकडे मन्याने तेल टाकलंय. इकडे अगोदर भाताचा आमचा टोप करपलाय.
तेल नाही त्याच्यात आहे तेल.
तेल हाय की नाही माहिती नाही.
हा तेल टाकलं.
हाय तेल, हाय तेल, हाय
मग
थांबा थांबा थांबा, गरम होते, गरम होते ते.
तेल टाकून द्या. थांब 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 टाकून दे तेल. आपल्या कशाला ठेवायचं, कोणाला पाहिजे आता? बस भातात थोडं असलं तर भात सुटसुटीत झाला असता. जाऊ दे आता. हा बघा आता तेल टाकलंय, कांदा हा
अरे या मिठाचा हे नाही अंदाज, मिठाचा अंदाज येत ना.
तर आपण टाकू ना.
खारट झाला.
सुक्यासाठी पूर्ण भरगच्च कांदा टाकलाय भरून. 1 किलो कांदा, 1-1.5 किलो. फ्राय चिकन मस्त शिजले आता. आणि हा आवाज कमी बंद कर ना, कॉपीराईट आहे. बघा आता इकडे आहे ना सुका आपण मटण आणला, तो आता घेऊन आला अक्षय चिकन, सुका चिकन आणला इकडे. आणि आता थोडेसे टेस्ट करणार आहेत. कमल्या टेस्ट करून दाखव रे कसं झालंय ते, कसं दिसतंय, कसं आहे, कसं लागलं.
एक नंबर.
रावस कन खाऊन बघूया कसं लागतंय ते.
फोटो घेऊ की व्हिडिओ करू?
या इकडं.
व्हिडिओ. हा हा
एक नंबर.
ए माझा ग्लास आहे भाई तिकडे.
सोबत कांदा
टाक कुरकुरे टाक.
ते म्हणजे मस्त सेकुडे करून ठेवलंय. आणि 8 वाजलेत 11. आता ठरलंय फिरायला जायचं, वरती जाणार फिरायला. हे बा इकडे सेक्युरिटी आहे, इकडे मान्या, इकडे आपले सर्व टेंट लागलेत. बघा रात्री फिरायला आलो ना, फिरायला सुरुवात केली इकडे. आणि बघूया जंगलातील प्राणी काय बघायला मिळतात काय आपल्याला. खास त्यासाठी आपण इकडे आलोय साड्यावरती. टेंट लावून राहतोय आपण पूर्ण रात्र आज इकडे. हे सर्व पाठीमागे बघा, हे भाई आला.
हाय हाय, काय नको तुमच्या इथे एक ठेवा. कमलाकर दादाकडे नाही ना दुसरी?
पुढे बघा, हे सर्व चाललेत प्राणी बघायला. एखादा तरी प्राणी भेटायला पाहिजे बघण्यासाठी. फोटो काढायच्यात. आपल्या जंगलात कोणते प्राणी राहतात हे बघायचं आहे. त्यासाठी आपण फक्त इकडे आलो आहे. हे फक्त करता AERBची संस्था आहे. गेली 2.5 ते 2 वर्षे आपल्या मंडळामध्ये काम करते, जंगलावरती काम करते, प्राण्यांवरती काम करते, प्राण्यांचे संवर्धन करते. तर हे त्या ठिकाणी चालले सर्व. हे बघा, सर्व बघू शकता, सर्वजण येतात खाली. हे आले सर्व.
मी इकडे थांबतो, कोणीतरी बांधा बिंदाकडे बघा. बॅटरी फक्त मोबाईलवर किंवा
आपण कुत्रोबाजवळ आलोय. आपण कुत्रोबा ज्यावेळेस पंधरीला जायचं असेल तर डाव्या साईडने येतो, म्हणजे वरच्या साईडने जातो आणि इकडून येतो खालच्या साईडने येतो. हा आहे जुन्या काळातला कुत्रोबा. काहीच राहिलं नाही इकडे, रस्ता पण राहिला नाही वरच्या साईडला इकडे आणि खालच्या साईडला पण रस्ता नाही झाला आहे. पण जायचो आपल्या टेंटकडे.
मग तिथे जाऊया.
हो, मग तिथे आमचे राखणदार असे झोपले होते. हा इथं झोपला
मी असा होतो.
आणि हा ऑलरेडी आमचे राखण करणारे आतमध्ये झोपले. येऊ का घरात
उघड बाया दार.
दार उघड बाई, दार उघड.
बाबू? येऊ का घरात?
दार उघड, दार उघड, दार.
हे बघा झोपले जबरदस्त. बघा इकडे जेवायला सुरुवात झाली. इकडे चिकन,
हे आपले शेफ होते.
चिकन बिर्याणी, मटन.
चिकन सुका चिकन विथ ग्रेव्ही, सुका भात. आणि इकडे सर्व खायला बघा, खायला सुरुवात झाली. कांदा लेग पीस घेतलाय फक्त.
अंडे बिंडे मजबूत आहे.
चला जेवायला या, आम्ही खातो. रात्रीचे वाजलेत किती?
11:45,
11:45.
11:45 वाजता जेवतोय.
12 12 2 मिनिटं उरले.
2 मिनिटं उरलीत, 12 वाजलेत. चला खायला या. हे बघा, हे दोघे जण आतमध्ये झोपलेत. थंडी लागत होती म्हणून थोडी आग पेटवली आणि थोडं सेक्युरिटी घ्यायला बसलो आणि थोड्या टायमात मला सुद्धा झोप आली. चला मित्रांनो झोपायला. हा आपला इकडे टेंट आहे, बाकीचे तिकडे आहेत. हे बघा, लाईन टेंट आहे, बाकीची मुलं तिकडे आहेत. चला झोपायला आपण. मी गेलो. झोपायची तयारी झाली. आत खाली चटई टाकले, बल्ब आहे इकडे.
अभिषेकचं काही कारण आहे.
बाकीचे पण आपले हे मित्र आले तिकडे झोपायला आणि प्रत्येकाची सेटअप चाललाय. हा आपला माझा उत्साह आहे. दुसरा टेंट आहे, त्याला उत्साह दिलाय.
हे माझी ही कुठं आहे?
आणि आपला टेंट बंद. पहिला तिकडचं बाहेरचा बंद करून घेतला काय?
हे थोडासा उघडा ठेवून आनंद, वाऱ्यामध्ये गरम
बाहेरचाच आहे,
पहिला बाहेरचा बंद कर.
होईल. हा बाहेरचाच आहे.
हो बाहेरचाच आहे.
हां येस,
तुम्ही ही पण बघताय ना, स्लीपिंग बॅग काय आहे?
पहिला बाहेरचा बंद. हां हे झालं. आता पहिला आतला झालं. चला हे बघा, हे सर्व झालंय. आता झोपायची तयारी.
लहान जोक.
लहान पिल्लूला मी घेतो का कुशीत.
तर मित्रांनो आता रात्र झाले, आता आपल्याला झोपायचं आहे. चला झोपूया आणि आपल्या सकाळी सूर्य उदय बघायचा आहे. सूर्योदय आणि सकाळी बरोबर 7 वाजता प्रत्येकाची तयारी सकाळी झोपायची. आता वाजलेच तर रात्रीचे 2-2:30 वाजले असणार होते, 2:30 वाजलेत आणि झोपूया आणि सकाळी पण लवकर उठायचं आहे. चला बाय बाय आणि सकाळी लवकर उठूया. Good morning. सकाळ सकाळ वाजले 6 आणि आम्ही उठलोय. रात्री लेट झोपलो होतो आणि आता उठलोय. रास्त उठून गेलाय आणि इकडे
Good morning guys.
चला रोनक अजून अंथरुणातच बोलतोय गुड मॉर्निंग गाईज.
Good morning.
ते अजून एक झोपलाय, अजून बाकीचे इकडे हे यांचा काही दरवाजा उघडत नाही वाटतं.
ते घालतल्या घालत असत काय उगतच बघा काय करतात.
हा काय हाय काय कुक कुक हे काय उठत नाही. बाकी सर उठला. आणि हा इकडे पहिला वाटतं चहाची तयारी चालली. इकडे चहाची तयारी जबरदस्त, भरपूर चहा. ह्या चहा बरोबर आपल्या टोस्ट खारी बिस्किट लागेल तरच संपेल ना.
बस बस आणतो होता सगळं. हा इकडे बेकरी आहे, जातो तिकडे आणतो बेकरी दूध.
काय चहाला असं उकळी येणार आहे थोड्या टायमात. जुगाड जुगाड चहामध्ये फिरवायला काहीतरी पाहिजे म्हणून जुगाड केलाय. सगळेजण उठलेत आता आणि चहाच्या पाट्यात चहाची वाट बघतात. हे रात्रीची आमची बघा टोपं अशीच आहेत. आता डायरेक्ट घरी घेऊन जाणार, कारण का पाणी कमी होतं, घासली वगैरे नव्हती. आता घरी घेऊन जाणार. चहाला मस्त उकळी सुद्धा आले. चहा प्यायला सुरुवात. गरमागरम चहा पिऊन घेऊया फटाफट. भारी एक नंबर. सर्वांना भरून दे भाई. ते बराबर.
मी ही चाय भरतो याच्यासाठी वैभव दादांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
शब्बास, thank you. मग सर्व कप भरून दे, संपत नाही तिथपर्यंत भरून दे.
काय?
कडक चाय.
दिवसाची सुरुवात गोड झालेली आहे.
चला चहा प्यायला या. टेंट काढतायत, अर्धा टेंट काढून झालेत, एक टेंट मधला बाकी आहे. ह्याला पण काढून झाला. राज आणि रोनक हा पण काढून झालाय आणि आमची अर्धी मंडळी चालले. चला चला आपापलं उचलून आता घरी चाललोय. सगळं बॅग आता घेऊन चाललेत. अगोदर आमचे काही सामान घेऊन गेलेत आणि प्रत्येकजण आपली बॅग घेतोय आणि आपल्याला घरच्या दिशेने जायचं इकडे. चला बघा नारे आला एक. ए बाय खांद्यावर खा हा. संध्याकाळी गेलो होतो, आता सकाळी येतोय. तर मग बघा हा हे बोंडीचं झाड नऱ्याने बघा इकडे बोंड काढली तिकडे. एकदम छोटूसं झाड आहे. ही बघा बोंड काढून घेतोय. ती काढून झालीत आणि आता परत एकदा घरी चला. फायनली मित्रांनो घरी आलोय. बघा हे सर्वजण. अजून एक कुठे आहे? 1 2 3 4.
तो बघा, तो बघा तिकडनं, तो कुठं आहे?
हां तू आला तिकडून शॉर्टकट मारून आला, रस्ता शोधत आला. चला मित्रांनो आत्ता आलो घरी. हा लिहू. सकाळी आता नाश्ता करतोय, कांदे पोहे चहा. आणि इकडे सर्व आपली मंडळी, आपण जे नाईट कॅम्प करत होते सर्व मंडळी बसले. चला नाश्ता करायला या. चला मंडळी आता आपण नाश्ता करून चालले घरी. आहे बघा बहने बजने दो भाई, इज्जत का फालुदा भी होना मागताय.
20 मिनिटं प्रयत्न केल्यानंतर.
जशी वरती ट्रॅकिंग केल्या मेहनत केली ना, तर बाईक चालवायला मेहनत केली पाहिजे. मार किक, किक एकदम स्मूथ आहे. हे बघा धक्का मारून स्टार्ट होत नाही गाडीची धक्का. खूप मजा आली.
सगळ्यात सिनेरिओ खतरनाक हा होता.
हा
जेवढं वर चढताना वाटलं नाही तेवढं तिथं खाली गाडी ढकलताना हवेत वाटले.
आम्ही रात्री कॅम्पिंग केली सर्व. आता मुलं चाललीत मन्नागडा. चलो बाय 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 बाय.